ज्येष्ठ अभिनेते सूर्यकांत मांडरे यांना चित्रसूर्य कार्यक्रमातून संगीतमय अभिवादन करण्यात आलं. शनिवारी राजर्षी छत्रपती शाहू स्मारक भवनमध्ये झालेल्या या कार्यक्रमात मांडरे यांनी भूमिका केलेल्या मराठी चित्रपटातील गाणी सादर करून त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला.
ज्येष्ठ अभिनेते सूर्यकांत मांडरे यांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू आहे. त्यानिमित्तानं शाहू स्मारक भवनमध्ये चित्रसूर्य हा कार्यक्रम पार पडला. प्रारंभी मांडरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर मांडरे यांनी भूमिका केलेल्या मराठी चित्रपटातील गीतांचं सादरीकरण करण्यात आलं. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. यावेळी बोलताना नामदार शेलार यांनी Kolhapur आत बाराशे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातील, त्याचबरोबर मांडरे यांचे जुने मराठी चित्रपट मोफत प्रदर्शित केले जातील असं जाहीर केलं. यावेळी आमदार अमल mahadik, बिभीषण चौरे यांच्यासह मांडरे कुटुंबीय उपस्थित होते.